ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मायक्रो फायनान्सच्या नावाखाली सावकारकी फोफावली, संबंधितांवर कारवाई न केल्यास प्रसंगी कायदा हातात घेणार: दिव्या मगदूम. बेकायदेशीर मायक्रो फायनान्सच्या नावाखाली सावकारकी फोफावत चालली आहे. इचलकरंजीसह परिसरातील ग्रामीण भागात मायक्रो फायनान्स म्हणून कर्ज देणाऱ्या एजंट महिलांकडून वसुलीसाठी महिलांना शिवीगाळसह प्रसंगी मारहाण केली जात आहे. त्याचबरोबर मलाही जीवे मारण्याच्या धमक्या वारंवार दिल्या जात आहेत. पोलिसात तक्रार दिली असतानाही काहीच कारवाई होत नाही. त्यामुळे बेकायदेशीर मायक्रो फायनान्सवर तात्काळ कारवाई न झाल्यास प्रसंगी कायदा हातात घेण्यासह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर छत्रपती शासन महिला आघाडीच्या वतीनं हजारो महिलांसह ठिय्या आंदोलन करण्यात येईल, असा इशारा छत्रपती शासनाच्या राज्य महिला अध्यक्षा दिव्या मगदूम यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिला.
त्या म्हणाल्या, या संदर्भात वारंवार पुराव्यानिशी तक्रारी करूनही पोलीस प्रशासन अथवा लोकप्रतिनिधींकडून काहीच कार्यवाही होत नाही. म्हणूनच आता आम्ही प्रसंगी कायदा हातात घेऊन अवैध मायक्रो फायनान्स कंपन्या व एजंटांना बांबूचे फटके देऊ. तसेच जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारातच महिलांसह ठिय्या आंदोलन करू, असा इशाराही सौ मगदूम यांनी दिला आहे. पत्रकार परिषदेत बिस्मिल्ला दानवाडे, आसमा देसाई, रुखसाना पानारी, सिमरन मुल्ला, नाजनीज मोमीन, रेश्मा मनेर, मिनाज मोमीन, मिनाज इनामदार, नजरीन खान, अमन सनदी आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष बसमे, इचलकरंजी.